बिचोले शिवाजी ग्राउंड ह्याच्या फाटल्यान माझे शॉप असा अपोलोच्या सो सोय असे काल माझे हांगा एक व्हेकल पार्क असली गाडी नंबर असा जी ए झिरो फोर आर सॅवन झिरो सिक्स फोर आणि माझ्या गाडयेक फाटल्यान नंबर प्लेट नसली सो हय ती गाडी पार्क करून हांव हा हांगा आणि त्याच्या खातीर गाडी पार्क करून हांव शॉप बंद करून गेल्लो भाजी एक सिव्हिलियन जो ब्लू कलर शर्टान आयो त्या गाडयेचे फोटो क्लिक केले आणि मला फायन चलन आले चलन फाय हंड्रेड रुपीज चलन सो इन दॅट ऑबस्ट्रक्शन ऑफ वन सेवेंटी सेव्हंटी सेव्हन रजिस्ट्रेशन मार्क डिसप्लेट नॉट डिस्प्लेट वन सेव्हंटी सेव्हन सेक्शन लावून एक चलन आले चलन हाय जेव्हा चेक केले आणि पहिले जर फाय हंड्रेड रुपीज फाईन येली सो हाय फुटेज चेक करून पहिली जुटेजन एक सिव्हिलीयन जो म्हणजे नॉर्मल ब्लू कलर जिन्सान तो असून फोटो क्लिक करताना चलन धाड आणि नेम ऑफ प्रमोद शेडच्या नावांनी हे धाडला चलन धाडला म्हणजे आर टी ओ जो पणजे जो डायरेक्टर ऑफ ट्रान्सपोर्ट जो कोणतरी प्रमोद शेठ म्हणून त्याच्या नावाने हे चलन आयलं सो तो मनीस जो आसा तो क्लिक करता आणि सिव्हिलियन जो जी गाडी पार्किंग ना पार्किंगाच्या बाहेर रोडाच्या बाहेर आसा त्या गाडयेक तो फोटो क्लिक करून पण मला चलन धाडला फर्स्ट थिंग भायल्या रस्त्या भायर गाडी तो चलन देऊ शकता साईडी सहा स्टँडार असलेली गाडयेक सेकंड थिंग हे जो सिव्हिलियन कसो हे धाडू शकता जे चलन आजून काय तसे ना की सिव्हिलियन खरी चलन धाडू शकता आर टी ओ धाडू शकता सो हे फुटेज माझ्याकडे जे आसा तिथून क्लियर दिसता की दो तो सिव्हिलियन हे धाडता सो हेजेर कुणीतरी इक्शन जाऊपक जाय त्या खात्री हा नोट केलेलो असा तू या बाबतीत चौकशी करता आर टी ओन गेलो ना अजून आर टी ओ हा आमच्या बिचोली आर टी ओन वचून येलो ते म्हणाले की आमच्या सायडिकसून येऊ नाही कोणत्या आर टी ओनसून येईल असा सो त्याच्या खात्री हा मागीर ते, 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 ते स्किप केली आणि मागीर हांवें सी एम म्हणजे सी एम हांवें हाय कंप्लेन रजिस्टर केलेली असा एक आणि जो म्हाका एक मेल येयल्लो प्रमोद शेर एट द रेट गोवमेंट डॉट इन हेजेर हांवें घात ते मेल केला आसा की हे दोन्ही कंडिशन जे गाडी जी ती रोडाच्या बाहेर असून तुम्ही चलन देऊ शकता कारण ती गाडी हांव नंबर प्लेट ना म्हणून पार्क करून घरा मागीर शटरूय भितून दापलेले असा शॉपाचे शटर धापलेले आसा आणि हांव घरा गेल्लो तेने ती त्यांना धाडलेले असा म्हणून त्या काही क्वेश्चन केलं की गाडी रस्त्या पाहिजे तुम्ही चलन देऊ शकता का म्हणून आणि सेकंड थिंग सिव्हिलियन घालू शकता सिव्हिलियन यो फोटो मारून धाडू शकता का म्हणून किंवा त्यांना मेल केला असा ही होती आजची प्रमुख बातमी अधिक ताजा बातम्यांसाठी पाहत रहा भतग्राम वार्ता लाइव आपला निरोप घेत आहे